आपण आज फणस लावलं, त्या फणसाच्या झाडामध्ये एक बाबळीचं झाड होतं, ते सुद्धा लावून घेतलेलं आहे कंपाऊंडच्या कडेनी. आणि फणस लावलेलं आहे आज एक नवीन, म्हणजे काल एक फणस लावला होता, आज एक फणस लावलेला आहे, छोटा आहे पण लावून घेतला आहे. कालच्या नवीन झाडांना सर्व पाणी टाकून झालेलं आहे आणि त्याला व्यवस्थित Tree Guard केलेलं आहे. Tree Guard तर आमच्या जाळ्या पूर्ण संपलेल्या आहेत जवळजवळ. तर आम्हाला नगरपालिकेकडनं अपेक्षा आहे की नगरपालिकेने जर आम्हाला 10-20 Tree Guard जरी दिले तरी आमची बरीचशी झाडं वर आणून ठेवलेली ती लावून होतील आणि चांगल्या क्वालिटीची झाडं आहेत आपल्या मातीतली वेगवेगळ्या प्रकारची. तर नगरपालिकेने तेवढं सहकार्य करावं. मान्य मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे की त्यांनी आमचे व्हिडिओ तुम्ही रोज बघत असाल तर कृपा करून तेवढं आम्हाला Tree Guard द्यायची व्यवस्था करा, कारण आमचं काम रोज चालणार आहे पावसामध्ये. हे Tree Guard आज केलेलं आहे. पिंपळाचं कोणतं काढून टाकलं होतं, जुनं झालं होतं, हालत होतं, तर आता आपण हे व्यवस्थित केलेलं आहे. त्याला थोडंसं काम राहिलेलं आहे, तर आम्ही उद्या करून घेऊ. जुने बांबू आणि पासूनच आणि तावरे साहेबांचे जे बांबू होते ते आज संपलेले आहेत जवळजवळ पूर्ण. थोडेफार शिल्लक आहेत एक दोन, त्याच्यात एखाद दुसरा झाला तर एखाद दुसरा होईल, पण अडचणच आहे.
मासिक वर्गणी.
आणि आपल्या सदस्यांना विनंती आहे की आपली एका महिन्याची मासिक वर्गणी आपण जमा केली होती, तर या महिन्याची म्हणजे जून महिन्याची आपण जर मासिक वर्गणी रुपये 100, 50 जे काय जे ऐच्छिक आहे त्यामुळे जेवढी शक्य आहे तेवढी मासिक वर्गणी आपण लवकरात लवकर ऑनलाईन किंवा रोख कुठल्याही स्वरूपात जमा करावी, जेणेकरून पुढचे बांबू वगैरे आपल्याला खरेदी करता येतील. अजून तर केलेले नाही आहेत, कारण तावरे साहेबांच्या छतावरचे आत्तापर्यंत आपल्याला पुरलेले आहेत. किरकोळ गोष्टीच आपण खरेदी केल्या, पण आता खरेदी करावी लागणार आहेत आपल्याला बांबू. समजा नगरपालिकेचे आपल्याला अवेलेबल नाही झालं तर हे मटेरियल आणावंच लागेल. समजा नगरपालिकेने Tree Guard आपल्याला दिले तर आपण नव्या प्रकारची कडुनिंबाची वगैरे झाडं आणून लावणार आहोत इथं, म्हणजे तो प्रोग्राम आपला आहे. ठीक आहे.